नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्लायवुड कंपनीला भीषण आग, जिवितहानी नाही, करोडो रुपयेचे नुकसान. नागपूर जिल्ह्यातील खापा नागपूर रोडवर वाकोडी शिवारात असलेल्या वाईस वूड इकोप्लास्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत मंगळवार डिसेंबर 10 पहाटे पहाटेचे 4च्या सुमारास शॉर्टसर्किटमधून बाहेर पडलेल्या ठिणगीमुळे भीषण आग लागली. कोट्यवधींचे नुकसान झाल्याची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी काम करून विश्रांती घेत असतानाच कंपनीच्या मागील बाजूस ठेवलेला प्लास्टिकचा ढीग दिसला. आग कर्मचाऱ्यांनी फायर एक्सटेन्शनच्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र काही क्षणातच आग आटोक्याच्या बाहेर जाऊन संपूर्ण आवारात पसरली. आगीत मशीन्स, मालवाहतूक आणि कच्चा माल जळून खाक झाला. आगीमुळे शेडचे लोखंडी गर्डर वितळले आणि आग आटोक्यात आणण्यासाठी नागपूर, कोराडी, खापा, कळमेश्वर, मोहपा, सावनेर येथील अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करत आहेत. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती कंपनीचे मालक तेजिंदर सिंग यांनी दिली. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.